पहिले poster launch release. Shivansh film production व तनुश्री मूव्हीज प्रस्तुत येडूआईच्या नावानं मराठी चित्रपट. निर्माता श्री ऋषिकेश नामदेव राहीज, दिग्दर्शक Raj Bhalerao, Shirdi cameraman Sanjay Gaikwad, music Nilesh Garud, editor Naushad Inamdar, choreographer Deepak Ranaware, लेखक कथा पटकथा भारत भांड, प्रोडक्शन हेड संजय कोठारी. प्रमुख भूमिकेत रणजित रणदिवे, कल्पना भावसार, शाहरुख पठाण, रश्मी जांभळे, कृष्ण मरकट, मिलिंद सोनवणे, सुरेश नाना तांदळे, दीपक रणनवरे, निशांत निकम, रेखा दहातोंडे, सुनील बोरा, जाकीर खान, मुन्ना पठाण, तेजराव विद्वांस इतर. संपूर्ण चित्रीकरण शिर्डी, सावळी विहीर, कोपरगाव या ठिकाणी गेल्या दोन महिन्यात झाले असून याचे स्क्रिप्ट रायटिंग व टायपिंग राहता येथील श्री श्रीकांत कोतडे यांनी केले आहे.
मी दिग्दर्शक राज भालेराव. आज आमचा येडूबाईच्या नावानं या मराठी चित्रपटाचं पोस्टर लॉन्चिंग आहे.
मागे या थोडं मागे.
तर खूप आनंद होतोय. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आमचं लॉन्चिंग झालेलं आहे असं घोषित करतो. लवकरच येत्या महिन्यामध्ये तुम्हाला हा थिएटरला पाहायला मिळेल. खूप चांगल्या पद्धतीने एक भक्तिमय चित्रपट बनवलेला आहे. तर सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद द्यावा, प्रेक्षकांनी थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघावा, हेच माझी विनंती.
जागृत देवस्थान आहे. जाग जागृत देवस्थान आहे.
तसेच या चित्रपटामध्ये आम्ही नगर जिल्ह्यातील कुंताबाजवळ असलेल्या गोंडेगाव या शहरातील स्थानिक देवस्थान येडोई, तसेच येरमाळा जिल्हा उस्मानाबाद या जिल्ह्यातील मूळ ठाणं असलेलं येरमाळ्याला असलेलं मंदिर येडाईचं, तर या दोन्हींच्याही कथा त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील की ते कसे प्रगट झाले, या धर्तीवर कसे आले. पुन्हा मुंबई स्थानिक कलावंत शिर्डीतले, कोपरगावचे, राहतातले आम्ही त्यातले वापरलेले आहेत. त्या कलाकारांनी तसेच माझी नेहमीची टेक्निकल टीम, मग ते डी ओ पी असेल, एडिटर असेल, माझं पी आर ओ असेल किंवा प्रोडक्शनची टीम असेल टोटल, त्या सर्व टीमनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. आमचे या चित्रपटासाठी लाभलेले आमचे कोरिओग्राफर दीपक रणनवरे हे कोपरगावचेच आहेत. खूप उत्कृष्ट आणि सुंदर असं गोंधळगीत झालेलं आहे. तसेच आमचे राहत्याचे परममित्र श्रीकांत सर यांनी आतापर्यंत माझ्या नऊ स्क्रिप्टचं लिखाण केलेलं आहे आणि त्याचं स्क्रिप्ट रायटिंग केलेलं आहे. आणि आज त्यांच्याच ऑफिसमध्ये आम्ही हे पहिलं गुढीपाडव्याचं पहिलं पोस्टर लॉन्चिंग राहता येथे आम्ही करत आहोत. तर thank you sir, अशीच आम्हाला मदत करत राहा आणि ऑल the best. धन्यवाद.
येत्या दोन महिन्यांच्या आत चित्रपट राहता, कोपरगाव व अहमदनगरच्या सर्व थिएटर्सवर प्रदर्शित होईल. दहा दिवसात या चित्रपटाचे ट्रेलर व प्रोमो पाहावयास उपलब्ध होतील. दिग्दर्शक हे शिर्डीचे असून गेल्या नऊ महिन्यांपासून प्रदर्शनाचे काम करत आहे. त्यांनी स्थानिक कलावंतांना प्राधान्य दिले असून स्थानिक निर्मात्यांचे स्वप्न पूर्ण केले आहे.
आज गोंडेगाव येथील येडूबाई देवस्थान या चित्रपटाच्या रूपाने शिर्डी येथील राज भालेराव आणि गोंडेगाव येथील ऋषिकेश राईंज यांनी एकदम मोठ्या मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि पिक्चरच्या देवीच्या नावाने, येडूबाईच्या नावानं या पिक्चर पिक्चरला सुरुवात केली आणि एकदम गरिबीची परिस्थिती देवस्थानची असताना या देवस्थानचं नाव मोठं व्हावं आणि या देवस्थानचं नाव लौकिक व्हावं या उद्देशाने अतिशय तळमळीनं आणि खूप मोठ्या मोलाचं सहकार्य आर्थिक परिस्थिती नसतानाही या देवस्थानच्या नावारूपासाठी रात्रंदिवस बऱ्याच दिवसापासून प्रयत्नशील राहून आज या चित्रपटाचं लोकार्पण म्हणून याच्या निमित्ताने आजचा हा छोटासा प्रोग्राम इथं ठेवलेला आहे.
पोस्टर
पोस्टरचं
लॉन्चिंग.
अनावरण इथं होत आहे. त्या निमित्ताने सर्व कर्मचारी, कलाकार वगैरे सगळे, सगळ्यांचे नाव मला पण माहीत नाही अजून, परंतु सगळ्यांचं एक उत्साह असल्यामुळं आणि गरिबीच्या सहकार्यातून सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल देवस्थानचा व्यवस्थापक या नात्याने मी सर्वांचे आभार मानतो.
मी ऋषिकेश राईस या चित्रपटाचा निर्माता आहे. मी दहा वर्षापूर्वी या चित्रपटाची मी स्टोरी स्टोरीच्या याच्यातून स्टोरी लिहिलेली होती मी. तर त्या स्टोरीचं आज आजकाल ह्या दुसऱ्या आज बोर्डाचं आज हे होत अनावरण होत आहे. तर या चित्रपटासाठी भालेराव साहेब, परत जी टीम आहे, जी कलाकाराची टीम आहे, त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. चित्रपट हा चित्रपट हा अवॉर्ड असा चित्रपट झालेला आहे. तर चित्रपट एकदम चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. या चित्रपटापुढं अवॉर्ड भेटेल अशीच इच्छा आहे. निर्माता ती एवढीच विनंती आहे का प्रेक्षकांनी हा चित्रपट चित्रपट सुंदर असून या चित्रपटाला चांगला प्रतिसाद द्यावा एवढीच विनंती.
गोंडेगाव येथील येडूबाई देवस्थानवर एक छान चित्रपट तयार झालेला आहे. त्या चित्रपट सर्वांनी अवश्य पाहावा एवढीच मी सर्व लोकांना विनंती करतो.
G P news media, Rahata.